श्रीमद् भगवद्गीता अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आदिपुरुष परमेश्वररूपी मूळ असलेल्या, ब्रह्मदेवरूप मुख्य फांदी असलेल्या ज्या संसाररूप अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात, तसेच वेद ही ज्याची पाने म्हटली आहेत, त्या संसाररूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्त्वतः जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणणारा आहे. त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूपी पानांनी वाढलेल्या तसेच विषयभोगरूप अंकुरांच्या देव, मनुष्य आणि पशुपक्ष्यादी योनिरूप फांद्या खाली व वर सर्वत्र पसरलेल्या आहेत. तसेच मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता, ममता आणि वासनारूपी मुळेही खाली व वर सर्व लोकात व्यापून राहिली आहेत. या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे येथे विचारकाळी आढळत नाही, कारण याचा आदी नाही, अंत नाही, तसेच त्याची उत्तम प्रकारे स्थिरताही नाही. म्हणून या अहंता, ममता आणि वासनारूपी अतिशय घट्ट मुळे असलेल्या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला बळकट वैराग्यरूप शस्त्रा शस्त्राने कापून त्यानंतर त्या परमपदरूप परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधले पाहिजे. जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाहीत आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे, त्या आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे असा दृढ निश्चयाने त्या परमेश्वराचे मनन आणि निदिध्यासन केले पाहिजे. ज्याचे मान व मोह नष्ट झाले, ज्यांनी आसक्तिरूप दोष जिंकला, ज्याची परमात्म्याच्या स्वरूपात नित्यस्थिती असते आणि ज्याच्या कामना पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत, ते सुख-दुःख नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला पोहोचतात. ज्या परमपदाला पोहोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाहीत, त्या स्वयंप्रकाशी परमपदाला ना सूर्य प्रकाशित करू शकतो, ना चंद्र, ना अग्नी, तेच माझे परमधाम आहे. या देहात असणारा हा सनातन जीवात्मा माझाच अंश आहे आणि तोच प्रकृतीत स्थित मनाला आणि पाचही इंद्रियांना आकर्षित करतो. वारा वासाच्या वस्तूतून वास घेऊन स्वतःबरोबर नेतो, तसाच देहादिकांचा स्वामी जीवात्माही ज्या शरीराचा त्याग करतो त्या शरीरातून मनसहित इंद्रिये बरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो.
हा जीवात्मा कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक आणि मन यांच्या आश्रयानेच विषयांचा उपभोग घेतो. शरीर सोडून जात असताना किंवा शरीरात राहत असताना किंवा विषयांचा भोग घेत असताना किंवा तीन गुणांनी युक्त असताना त्या आत्मस्वरूप रूपाला अज्ञानी लोक ओळखत नाहीत. केवळ ज्ञानरूपी दृष्टी असलेले विवेकी ज्ञानीच तत्त्वतः ओळखतात. योनिजन योगीजनही आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्त्वतः जाणतात. परंतु ज्यांनी आपले अंतःकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्रयत्न करूनही या आत्मस्वरूपाला जाणत नाहीत. सूर्यामध्ये राहून जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते, जे तेज चंद्रात आहे आणि जे तेज अग्नीत आहे ते माझेच तेज आहे असे तू जाण. आणि मीच पृथ्वीत शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो. मीच सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राण व अपान यांनी संयुक्त वैश्वा वैश्वानर अग्निरूप होऊन चार प्रकारचे अन्न पचवतो. मीच सर्व प्राण्यांच्या हृदयात अंतर्यामी होऊन राहिलो आहे. माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि अपोहन ही होतात. सर्व वेदांकडून मीच जाणण्यास योग्य आहे. तसेच वेदांताचा कर्ता आणि वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे. या विश्वात नाशवान आणि अविनाशी असे दोन प्रकारचे पुरुष आहेत. त्यामध्ये सर्व भूतमात्रांची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा हा अविनाशी म्हटला जातो. परंतु या दोन्हीपेक्षा उत्तम पुरुष तर वेगळाच आहे, जो तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो. याप्रमाणेच तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो. कारण मी नाशवान जडवर्ग क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे. म्हणून लोकात आणि वेदांतही पुरुष पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे. हे भारता, जो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्त्वतः पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो. हे निष्पाप भारता, असे हे अतिरहस्यमय गुप्त शास्त्र मी तुला सांगितले आहे. याचे तत्त्वतः ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. ओम हे परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील पुरुषोत्तम योग नावाचा हा पंधरावा अध्याय समाप्त झाला. श्रीमद्भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग याचा सारांश. या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण जगाला एक अश्वत्थ वृक्षाच्या रूपात उलट्या दिशेने वाढणारा दाखवले आहे, ज्याची मुळे परमात्म्यात आहेत आणि ज्याला तीन गुणांनी सत्व, रज आणि तम यांनी बांधले आहे. या वृक्षाला जो मनुष्य तत्त्वतः जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणतो असे सांगितले आहे. तसेच जीवात्मा हा देवाचाच अंश आहे आणि तो प्रकृतीत स्थित मनाला आणि इंद्रियांना आकर्षित करतो असेही सांगितले आहे. अश्वत्थ वृक्षाचे रूपक. पंधरावा अध्याय जगाला एक उलट्या दिशेने वाढणाऱ्या वृक्षाच्या रूपात सादर करतो. या वृक्षाची मुळे परमात्म्यात परब्रह्म आहेत आणि त्याचे तीन गुण सत्व, रज, तम हे त्याचे विविध भाग आहेत. जो कोणी या वृक्षाला मुळासकट जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणतो. जीवात्मा. जीवात्मा हा देवाचाच अंश आहे आणि तो प्रकृतीत स्थित मनाला आणि इंद्रियांना आकर्षित करतो. जेव्हा जीवात्मा देह सोडतो तेव्हा तो इतर देहामध्ये प्रवेश करतो. परमपदाची प्राप्ती. ज्या परमपदाला स्थान पोहोचल्यावर मनुष्य पुन्हा या जगात परत येत नाही, ते स्थान सूर्याने, चंद्राने किंवा अग्नीनेही प्रकाशित होऊ शकत नाही, तेच देवाचे परमधाम आहे असे भगवान श्री कृष्ण सांगतात. ज्ञान आणि भक्ती. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण ज्ञानाला आणि भक्तीला महत्त्व देतात. ते म्हणतात की जो मनुष्य ज्ञानाने आणि भक्तीने भगवंताला शरण जातो तो परमपदाला प्राप्त होतो. ज्ञानेंद्रिय आणि मन. भगवद्गीतेनुसार मनाला इंद्रियांकडून माहिती मिळते आणि मन त्या माहितीवर प्रक्रिया करते. इंद्रिय आणि मन मिळून जीवात्म्याला आकर्षित करतात. त्यामुळे मनाला व इंद्रियांना वश करणे महत्त्वाचे आहे. निष्कर्ष. अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योगात भगवद्गीतेतील महत्त्वाचे तत्त्वज्ञान सांगितले आहे. यात जगाला एक वृक्ष मानून जीवात्म्याचे स्वरूप, परमपदाची प्राप्ती आणि ज्ञानाचे महत्त्व सांगितले आहे.